श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मित्रांनो, आपण मंदिरात नारळ फोडतो. नारळ फोडल्यावर नारळ नारळातील जे पाणी आहे ते आपण प्यायचे का की फेकून द्यायचे की फोडल्यानंतर ते तिथंच पडू द्यायचं, या विषयावर आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नारळ फोडल्यावर त्यातलं पाणी कुठे टाकावं, ते आपण प्यायचं का की मंदिरात अर्पण करायचं? काही जण तर म्हणतात ते पाणी फेकायचं नाही, पायाखाली जायला नको. अशा अनेक चर्चा आपण आपल्या आजूबाजूला ऐकत असतो. कुणी सांगतो नारळाचं पाणी म्हणजे देवाचा प्रसाद असतो, तर कुणी म्हणतो ते प्यायला ते प्यायला जात नाही. हे सगळं ऐकून गोंधळ होतो, नाही का? मग आज आपण अगदी शांतपणे आणि सविस्तर चर्चा करूया, नारळ फोडल्यावर त्या नारळाच्या पाण्याचं नेमकं काय करावं. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. नारळाचे धार्मिक महत्त्व काय आहे, तर सुरुवात करूया नारळाचे धार्मिक महत्त्व आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. श्रीफळ, फळांचा राजा. नारळाला आपण श्रीफळ म्हणतो. श्री म्हणजे लक्ष्मी आणि फल म्हणजे फळ, म्हणजे देवी लक्ष्मीचं पवित्र प्रतीक. नारळ हे एकमेव फळ आहे जे मंदिरात पूजेसाठी पूर्ण स्वरूपात वाहिलं जातं. केशरी दोऱ्याने गुंडाळलेलं, मण्याची जोड असलेलं हे फळ खूपच शुभ मानलं जातं. आता नारळ फोडण्यामागचं गूढ. देवापुढे नारळ फोडणं म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग. नारळाच्या कडक कवचासारखा आपला अहंकार असतो, बाहेरून कठीण पण आतून कोरडा. आपण जेव्हा देवाजवळ जातो तेव्हा आपली गर्विष्ठता, अहंकार, लोभ याचं अर्पण करत असतो. त्याचं प्रतीक म्हणून आपण नारळ फोडतो. नारळ पाण्याचा धार्मिक अर्थ. आपण विचार करूया, या श्रीफळामध्ये असणारं पाणी नक्की काय दर्शवतं? त्यामध्ये पवित्रता आणि शुद्धता असते. नारळाचं पाणी म्हणजे शुद्धतेचं प्रतीक आहे. झाडाच्या शेंड्यापासून वर वाढतं, ऊर्जेनं भरलेलं आणि आत स्वच्छ साठवलेलं हे पाणी अत्यंत पवित्र मानलं जातं. काही धर्मग्रंथामध्ये म्हटलं आहे की हे पाणी देवाचं तेज धारण करते. यामुळेच अनेक वेळा हे पाणी मंदिरातील मूर्तीवर अभिषे अभिषेकासाठी वापरलं जातं. नारळाचं पाणी म्हणजे नैवेद्याचा सार असतो. नारळाचं पाणी हे फळाच्या नैसर्गिक शक्तीचं रूप आहे. ते गोडसर आणि जीवनदायी असतं. म्हणूनच अनेक संतांनी नारळाच्या पाण्याला देवता तृप्त करणारा द्रव असं संबोधलं आहे. नारळ फोडल्यावर पाणी प्यायचं का? ही सर्वात महत्त्वाची आणि नेहमी पडणारी शंका किंवा प्रश्न आपण म्हणू शकतो. पिण्यास हरकत नाही, पण नारळ पूजेसाठी फोडल्यावर त्याचं पाणी प्यायचं की नाही यावर विविध परंपरामध्ये खूप मतभेद आहेत. कोणी कोण कोण प्यायला सांगतं. काही धर्म विचारधारेनुसार देवाला नारळ अर्पण केल्यावर ते नारळाचं पाणी प्रसाद म्हणून मानलं जातं. हे पाणी प्यायल्याने शरीर आणि मन दोघांनाही शांती मिळते असं मानलं जातं. आता कोण नाकारतं? काही परंपरानुसार देवापुढे अर्पण केलेली वस्तू केवळ देवासाठीच असते. त्या पाण्याचा उपयोग फक्त अभिषेकासाठी किंवा झाडांना घालण्यासाठी करावा असं ते मानतात.
आता कोणत्या प्रकारच्या पूजेमध्ये पाणी प्यायला हरकत नाही. जर पूजेसाठी फोडलेला नारळ फक्त नैवेद्य म्हणून अर्पण केला असेल आणि तो देवासमोर ठेवून उचलून घेतल्यावर फोडलेला असेल तर त्याचं पाणी प्यायला हरकत नाही. जर नारळ यज्ञ, श्राद्ध, वास्तुशांती अशा कर्मकांडामध्ये वापरला असेल तर त्याचं पाणी प्यायचं नाही, ते आपण पाणी पिऊ शकत नाही. नारळातलं पाणी फेकावं का? खूपदा आपण असं पाहतो की नारळ फोडल्यानंतर पाणी खाली ओतून दिलं जातं आणि पायाखाली जमिनीवर, हे योग्य आहे का? जमिनीवर ओतू नये. नारळाचं पाणी हे पवित्र असतं, म्हणून ते पायाखाली जाणं म्हणजे अपवित्र मानलं जातं. शास्त्रानुसार हे पाणी जमिनीवर न टाकता झाडाच्या मुळाशी किंवा गंगाजलासारखं पवित्र ठिकाणी अर्पण करावं. आता याची योग्य पद्धत कोणती? नारळाचं पाणी एका पवित्र पात्रात गोळा करावं. ते पाणी नंतर तुळशीला, झाडांना किंवा एखाद्या अभिषेकासाठी वापरावं. काही घरांमध्ये ते घरातल्या देव्हाऱ्यात ठेवून दिवसभरात झाडांनाही घालतात. नारळ फोडताना कोणत्या पद्धतीने पाणी वापरायचं? आपण आता पाहूया नारळ फोडल्यानंतर त्या पाण्याचा उपयोग विविध धार्मिक कार्यात कसा होतो. अभिषेक. महादेवाच्या पूजेसाठी किंवा पूजेमध्ये नारळाच्या पाण्याचा अभिषेक खूप पवित्र मानला जातो. शिवलिंगावर हे पाणी वाहिल्याने राग, द्वेष आणि ताप मिटतो असं मानलं जातं. वास्तुशास्त्र आणि गृहप्रवेश सॉरी वास्तुशांती आणि गृहप्रवेश. गृहप्रवेशाच्या वेळी वास्तुशांती करताना हे पाणी घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडतात. हे करताना मंत्र म्हणणं श्रेयस्कर ठरतं. यंत्र, शंख, मूर्ती यां प्रक्षालन. नवे यंत्र किंवा शंख प्राणप्रतिष्ठानेपूर्वी नारळाच्या पाण्याने शुद्ध केलं जातं. काही ठिकाणी पिंपळपत्र ठेवून त्यावर नारळाचं पाणी टाकतात, ज्यामुळे वातावरण पवित्र होतं. नारळ पाण्याचं आध्यात्मिक प्रतीक म्हणजे आपण आता बघूया या पाण्यामागचं सूक्ष्म आध्यात्मिक रूप काय आहे. आत्म्याचं प्रतीक. नारळाच्या आतील पाणी पाणी म्हणजे हा आत्मा असतो, शुद्ध, निर्मळ आणि स्पष्ट. कवच म्हणजे शरीर, आतलं पांढरं खोबरं म्हणजे मन आणि त्या खोबरावर खोलावर असणारं पारदर्शक पाणी म्हणजे आत्मा. हे पाणी बाहेर येतं तेव्हा आपलं खरं स्वरूप उघड होतं असं सांगतात. त्रिगुणांचं विसर्जन. नारळ हे सत्व, रज, तम या त्रिगुणांचं प्रतीक आहे. जेव्हा आपण ते फोडतो आणि पाणी बाहेर पडतं तेव्हा आपण त्रिगुणांवर मात करत आत्मज्ञानाकडे वाटचाल करतो असा आध्यात्मिक अर्थ लावला जातो. नारळाचं पाणी, विज्ञान आणि धार्मिक समन्वय. आता नारळाचं पाणी आणि आरोग्य. हे पाणी शरीरातील उष्णता कमी करतं. इलेक्ट्रोलाइट्सने समृद्ध असल्यामुळे ते शरीरासाठी हितकारक आहे. पूजेनंतर हे पाणी पिणं म्हणजे शरीर आणि मन शांत करणं. धार्मिक संकल्पना आणि विज्ञान. आपण काही वेळा विचार करतो, हे सगळं श्रद्धेचं आहे की विज्ञानाचं? वास्तविक दोघांचाही संगम आहे. नारळाचं पाणी हे पवित्र आणि शरीरासाठी आरोग्यदायी आहे, म्हणूनच ते पूजेसाठीही महत्त्वाचं ठरतं. निष्कर्ष काय?
काय करावं नारळ फोडल्यानंतर? चला आता सारांश पाहूया. सर्वप्रथम नैवेद्य पूजेसाठी नारळ फोडलेल्या नारळाचे पाणी प्यावे का? तर हो, प्यायला काही हरकत नाही किंवा ते पवित्र झाडांना घालावं. यज्ञ, श्राद्ध, वास्तुशांतीसाठी वापरलेल्या नारळाचे पाणी प्यावे का? तर नाही. झाडांच्या मुळाशी किंवा ते पाणी अभिषेकासाठी वापरावं. अभिषेकासाठी फोडलेल्या नारळाचे पाणी प्यावे का? तर नाही. शेवटी शिवलिंगावर थेट ते शिवलिंगावर वापरावं. नारळ घरातल्या पूजेसाठी फोडलेला असेल तर त्याचे पाणी प्यावे का? तर हो, देवाला अर्पण केल्यानंतर देव्हाऱ्यात ठेवून नंतर झाडांना घालावं किंवा स्वतःही प्यायलं तरी चालेल. एक भावनिक दृष्टिकोन काय सांगतो? आपण काही वेळा फक्त नियम पाळतो, पण त्यामागचं कारण आपण विसरतो. नारळ फोडणं, त्यातलं पाणी साठवणं, पवित्र भावनेनं वापरणं हे सर्वच त्या परमेश्वराशी जोडलेलं एक नातं आहे. देवासाठी अर्पण केलेल्या गोष्टीकडे आदराने पाहणं हीच खरी पूजा मानली जाते. शेवटी मनात ठासणारी गोष्ट म्हणजे नारळाचं पाणी ही देवाची कृपा आहे. ती प्यायची की अर्पण करायची हे आपल्यावर असतं. पण आदराने, श्रद्धेने आणि शुद्ध मनाने वापरली तर ती कृपा आपोआप आपोआपच आपल्यावर लाभते. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील प्रवासात. धन्यवाद.